मित्रांनो, आपल्या समोर आहेत या दोस्तीच्या दुनियातील दिलदार व्यक्ती म्हणजे म्हणजे आपला ND शेठ पाटील आणि दादांचा आज वाढदिवस आहे 1 मे. दादा, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
दादा, आज ना आपल्या माध्यमातून दोन बॅनर बघितलं आम्ही, आपल्या दोन गाड्या जमल्यात. तर सर्वात आधी वजीरच्या बद्दल सांगा, वजीरची गाडी जमली त्याबद्दल.
नक्कीच आज महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या सर्व माझ्या प्रेक्षक वर्गांना तसेच बैलगाडा मालकांना आणि बैलगाडा शौकीन प्रेक्षकांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. आज या कामगार दिनानिमित्ताने उसाटण्यावर वाघोबा मैदान उसाटणे इथं नाव सोडले असताना वजीरचा आणि रायफलचा, त्यावेळेस वजीरची पहिली आमची शर्यत जमली जी पुरुषचे भिंगी याच्यासोबत एक एक बैल सांगून जमली. एक मैत्रीपूर्वक शर्यत आहे आणि ती शर्यत आपण उसाटणे वाघोबा मैदान यामध्ये आज आपले होणार आहे.
आणि दुसरा आपला बॅनर ना रात्रीच बघितला आम्ही, बॅनर पडलाय रायफल, जो खूप चर्चेत आहे. रायफल आणि रुद्रा चारी बैल सांगून आहेत, याविषयी काय सांगाल?
नक्कीच आज काल सकाळी सोडलेला हा बॅनर रायफल आणि रुद्राचा आज बऱ्याच मैदानामध्ये रुद्रा आणि रायफल एक मताने पळत आहे आणि खूप सारे आम्हाला गुलाल आणि आनंदित ठेवण्यात आलेला आहे. त्याबद्दल आम्ही आज काल जो बॅनर सोडवलेला त्यावर आमचे माझे परममित्र
आतिश शेठ पाटील,
आतिश पाटील चिचपाडा यांनी कॉल करून सांगितले की दादा आपण एक मैत्रीपूर्वक आपण एक शर्यत करूया. तर मी सांगितलं, म्हणजे ठीक आहे बघू मुलांना विचारून, आणि मुलांना विचारल्यानंतर ठीक आहे म्हटलं, त्यांनी कॉल केले तर आपण एक मैत्रीपूर्वक याच्यामध्ये काय असं देणं घेणं काही नाही, म्हणजे असं काही म्हणजे व्हायला पाहिजे असं जबरदस्ती काही नव्हती. आमच्या दोघांच्या सल्ल्याने ही शर्यत जमलेली आहे आणि ती सुद्धा उसाटणे मैदानात होणार आहे आज.
नक्कीच ना, एक महाराष्ट्र दिनानिमित्त आपला सालाबाद प्रमाणे प्रवीण शेठ पाटील आणि त्यांची टीम करणं एक भव्य दिव्य मैदान बघायला भेटतोय. आज त्या मैदानामध्ये आपल्या दोन गाड्या बघायला मिळतील. कुठं ना कुठं प्रेक्षकांसाठी एक पर्वणी असणार आहे. काय सांगाल, नेहमी तुमच्या माध्यमातून काहीतरी एक वेगळा म्हणजे आनंदाचा खेळ बघायला भेटतो आम्हाला.
नक्कीच गेल्या 3 वर्षापासून मी या क्षेत्रात शिरल्यापासून आज प्रवीण पाटील उसाटणे आणि शरद ग्रुप उसाटणे या मित्रमंडळाने मला जो उचलून तिथे घेतलेला, म्हणजे ज्यांनी माझ्या या बैलगाडा क्षेत्रात 1 मे म्हणून जो अड्डा भरवण्यात येत होता त्या अड्ड्यामध्ये माझ्या या वाढदिवसानिमित्त जो अड्डा भरवण्याचा त्याही जो निर्णय घेतला तो माझ्यासाठी खूप म्हणजे आनंदी आणि एक मोठेपणा त्यांचं मी समजेल की त्यांनी हा अड्डा माझ्या नावाने भरवतात नेहमी आणि नेहमी मला सहकार्य असतं त्यांचं, नेहमी मी त्यांना सहकार्य करतो आणि माझी ते नेहमी आठवण करत असतात. मला कधी असं विचारत असतात दादा कुठे काय कसे काय वगैरे, म्हणजे सगळ्या काही बोलचाली आमच्या चालल्या नेहमी आम्ही विचारत असतो.
नक्कीच ना, आज आपला रायफल म्हटलं तर खूप मोठं नाव होतं त्याचा. सोबतच आज त्याला रुद्र बैल बैल गाडी इतकी चांगली जुळलेली आहे ना ही, तर लोकांना एक आनंदाचं म्हणजे एक शर्यत ती बघण्यासारखी असते आणि ती बघूनच्या लोकांचं म्हणजे एक मन शांत होतं की कुठली तरी गाडी एक चांगली मुंबईमध्ये जुळून आलेली आहे. रजनीश शेठ यांच्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच, कारण की ही गाडी आमची पहिली पिसार्वे मैदानामध्ये जुळलेली होती. मागे पण मी बाईटमध्ये सांगितलं होतं की माझा पैऱ्याचा काही कारणाचा अचानक कॅन्सल झाल्यामुळं मला रुद्राचा पैरा भेटला आणि रुद्राने मला तिथं खूप गुलालात ठेवला. कारण ज्यावेळेस गाडी खाली गेली होती त्यावेळेस बऱ्याच प्रेक्षकांनी खूप असा ढेर सारा भाव त्या माझ्या समोरच्या गाडीला दिला होता. म्हणजे मला एकदम मला ते त्यांचं ऐकून मला खूप म्हणजे वाईट वाटत होता की आज आपण कुठेतरी गुलालात राहू की नाही राहू. आणि ॲक्च्युली ज्यावेळेस मी मध्ये असताना गाडीवर आणि मी ज्यावेळेस रुद्राचा आणि माझ्या रायफलचा पल बघून आणि त्या गाडीला ओव्हरटेक केल्यानंतर मोठी नामांकित गाडी म्हणजे त्या गाडीचं खूप मोठं नाव आहे, त्या गाडीचं नाव आमच्यावर ज्यावेळेला नाव ठेवलं त्यावेळेस आम्हाला पण तो थोडासा धक्काच बसला होता. कारण मुंबईमधला पहिला गुलाल होता रायफलचा आणि रुद्रा पण आमच्या काही एवढा लक्षात नव्हता आणि अचानक आमचा तो पैरा झाला आणि रुद्राने तो काम असं करून दिला की आम्हाला तिथे गुलालात ठेवला आणि खूप आनंद झाला तिथे पण.
आपला वजीर पण ना काही दिवसापूर्वी घाटावर होता, तर नक्कीच आता मला तर वाटतं याची दुसरी गुलाला दुसरी शर्यत असेल आजची घाटावरनं आल्यानंतर.
हा, नक्कीच. वजीर ज्या आपले मुंबईमध्ये असताना बादशाह ग्रुप सावले यांच्याकडे काही कारणास म्हणजे त्याला आजारपण आल्यामुळं आम्ही त्याला आमचे सरकार ग्रुप नेवरी सोहेल मुल्ला आणि त्यांची टीम यांच्याकडे आम्ही तो बैल पाठवलेला गेला होता. गेल्या 15-20 दिवसापुढे तिथं ठेवला आणि त्याची खूप तंदुरुस्ती त्यांनी केली, म्हणजे खूप त्याची मेहनत घेतली आणि त्या बैलाला खूप टपोटप केला आणि आम्ही इकडे मुंबईमध्ये आणला. आणि पहिली शर्यत आम्ही इथे काकडवालच्या अड्ड्यामध्ये आम्ही नाव सोडलेलं आणि आम्हाला तो श्री म्हणून एक सिलगावचा त्याने आमच्यावर नाव फिरवलेला आणि आमची ती शर्यत एक मैत्रीपूर्वकच झाली.
काकारवाल.
माझ्या सर्व शर्यती तुम्हाला माहिती आहेत मैत्रीपूर्वकच असतात आणि ती शर्यत आमच्या वजीरनी म्हणजे गुलालात ठेवला आणि ही दुसरी शर्यत उसाटणे अड्ड्यात आहे.
नक्कीच ना, तुम्ही स्वतः आता म्हटले की मैत्रीपूर्ण शर्यती असतात तुमच्या, तर तेच आता मी रस्त्याला येता येता बघितलं तुमची जी 1 मे ची वाढदिवसानिमित्त बॅनरबाजी झालेली आहे ना, तर मैत्रीच्या दुनियेतील एक राजा माणूस म्हणून तुमची एक ओळख निर्माण झालेली आहे.
नक्कीच मी ज्याने ज्याने माझे जे बॅनर कटआउट म्हणजे पनवेलपासून तर कल्याणपर्यंत पाईपलाईनपर्यंत जे माझे बॅनर लागले, माझे फॅन लोक असतील, माझे मित्र असतील, माझे काही शरद ग्रुपवाले असतील, प्रत्येकाने माझे रायफल बैलाचे मालक म्हणून माझी ओळख तिथे दाखवले. म्हणजे आजी माझी ओळख झाली रायफलच्या नावानेच ओळख झाली. आणि खूप सारे असे बॅनरबाजी केलेली आहे, पूर्ण रोड शो केलेला आहे. त्या सर्वांचं मी आभार मानतोय की तुम्ही मला माझे जे बॅनर कटआउट लावले आणि मला शुभेच्छा दिल्या. आणि आज जवळजवळ ना ना केला तरी सकाळपासून कमीत कमीत मला वाटतं 2,000 लोकांचे माझ्याकडे कॉल आले असतील आणि मला आली आयटम पण करताय. काही काही लोकांना मी विश म्हणजे thanks पण बोललो नाही, कारण वेळ पण माझ्याकडे कमी आहे आणि मी किती लोकांना करणार या हिशोबाने. पण तरी पण चुकून कोणाचं माझ्याकडून नाव राहिलं असेल तर मला माफ करा, पण संध्याकाळपर्यंत तुम्हाला नक्कीच thanks म्हणेन.
नक्कीच ना, रिप्लाय तर तुमच्या माध्यमातून मिळतच ना. या बैलगाडा क्षेत्रामध्ये खूप गाडा मालक मोठे मोठे आहेत, त्या लिस्टमध्ये ना एक ND शेठ पाटील हा नाव पण जुडलाय आता.
आनंद वाटतो का आज आम्ही पहिल्यांदाच आम्ही ज्या बैलगाडा क्षेत्रात शिरल्यानंतर आम्हाला कोण ओळखतच नव्हतं आणि अचानक एका वर्षानंतर जे आमचे रायफल आणि वजीर यांनी जो मोठी स्पीड घेतला आणि त्या स्पीडच्या वतीने स्पीडच्या आम्ही किंग मेकर जे आहेत यांच्यापासूनच जे आमचा नाव आज कुठेतरी मोठे बैलगाडा क्षेत्रात शिरला, ना तर आज पण आम्हाला कोणी ओळखत नव्हते असंच समजा.
ओळखीची आता तुम्ही गोष्ट केली, नक्कीच ओळख तर तुमची खूप सारी आहे, कारण शर्यती क्षेत्राच्या आधी तुम्ही खूप मोठं नाव क्रिकेट क्षेत्रामध्ये पण केलंय, पण कुठं ना कुठं तोच नाव टिकून ठेवलंय तुम्ही. आज तुमच्या दावणीला असणारा रायफल, वजीर आणि एक नवीन खरेदी सुद्धा आज उतरलेली आहे मुंबईमध्ये, टायगर, काय सांगाल बघ याच्याबद्दल?
टायगर पण आज घेतलेला तर 1.5 महिना आमच्याकडे झाला. आम्ही 551ला घेतला आहे टायगर, आदात आहे आणि तिथं आम्ही गटपास झालोय. आणि पहिल्यांदाच आम्ही एक मुंबईला उतरला, 7 दिवस झाले इकडे मुंबईला उतरले, 5 दिवस झाले मुंबईला उतरलेला. आणि उसाटणे अड्ड्यामध्ये आम्ही त्याला काढणार आहे. आणि आम्ही एका समोरच्या बैलाला आम्ही दिले, त्याची शर्यत सुद्धा जमलेली आहे. म्हणजे आज टायगरची सुद्धा आमची शर्यत जमलेली आहे आणि त्याची सुद्धा आज आम्हाला शर्यत बघायला नक्कीच भेटेल.
म्हणजे एकत्रित चित्र बघायला गेलं तर आज एक नाही तर दोन नाही तर तीन बैल आज आपली या उसाटणे पाठीमध्ये धावणार आहेत, तर काय अपेक्षा असतील त्यांच्याकडून?
नक्कीच नक्कीच. हा, नक्कीच मला तरी असं वाटतं की या बैलांनी माझ्या बर्थडे गिफ्ट म्हणून त्याही द्यावा आणि ज्यांना गुलाल भेटला तर मी समजा सगळ्यांपेक्षा जास्ती मोठी गिफ्ट असेल तर माझ्या बैलांकडून, माझ्या नंदीकडून.
नक्कीच ना, आज दिवस पण खूप मोठा आहे, 1 मे महाराष्ट्र दिवस, आज कामगार दिनानिमित्त आपल्या तीन गाड्या पळणार आहेत उसाटणे मैदानामध्ये. भव्य दिव्य आयोजन आपल्या माध्यमातून तो बघायला भेटतो आम्हाला आणि तुमच्या नावाने तो मैदान 1 मेला भरवतात ते प्रवीण पाटील, ते खूप मोठे एक आयोजक आहेत. आणि आज या मैदानामध्ये आपली तिन्ही बैला पळतात. माझ्या चॅनेल करून शुभेच्छा असतील तुम्हाला, आपली तिन्ही बैला गुलालात राहो. आणि आपली जी टीम आहे आज सर्व टीम मिळून ही एकत्रित येऊन काम करतात या बैलांच्या पाठीमागे, कुठं ना कुठं त्यांचा सुद्धा एक यश असेल आज, काय सांगाल?
नक्कीच आज सकाळी कालपासून ज्या बैलांच्या गाड्या जमल्यापासून तर माझे दादा ग्रुप, माझे भाऊ असतील, माझ्या भावांची मुलं असतील आणि माझे नेवरीकर सरकार ग्रुप नेवरी आज 5 दिवस झाले माझ्याकडे येऊन आहेत.
म्हणजे माझ्यापेक्षा जास्त त्यांना बैलांची काळजी आहे आणि त्यांना माहिती आहे की आपले शेठ आहेत, हँडिकॅप आहेत आणि काही गोष्टी काय ते करू शकत नाही, पण काळजीपूर्वक ते आज 5 दिवस येऊन इथं थांबल्यात बैलांची देखरेख करायला, कुठल्याही प्रकारची बैलाला इजा होऊ नये. आणि कारण ती तिन्ही बैल आपली अड्ड्यात पळणार आहेत, मग ती एकदम म्हणजे तंदुरुस्ती राहावा यासाठी खूप काळजी घेतात. आणि मी सर्व माझे दादा ग्रुप, माझे सर्वांचे यांचे मी आभार मानतो की सकाळपासून येऊन त्या बैलांची पूर्ण धुण्यापासून खाण्यापासून देखरेख करतात.
देखरेख करतात. नक्कीच ना, प्रेक्षकांसाठी काय असेल आव्हान तुमच्या माध्यमातून, कारण आपली तिन्ही बैला पळणार आहेत मैदानात?
प्रेक्षकांसाठी मी एवढेच सांगेल की प्रेक्षकांना मी पहिले शुभेच्छा दिल्यात कामगार निमित्त, महाराष्ट्र दिन कामगार निमित्त. आणि तसेच प्रेक्षक वर्गांना सांगेल की मित्रांनो, शर्यत आज खूप गर्दीचा दिवस असेल आणि सुट्ट्या असल्यामुळं खूप खूप गर्दी असेल, तरी मी लहान मुलांना असेल किंवा वयोवृद्ध मंडळीला असेल की तुम्ही कुठेतरी साईडला राहून एन्जॉय करा आणि जेणेकरून तुमच्या गोष्ट आपल्या शरीराला कुठे इजा होऊ नये आणि शर्यत ग्रुपला कुठेतरी डाग लागू नये अशी तुम्ही दक्षता घ्या. कारण प्रत्येकाने जर आपापली दक्षता घेतली तर हजारो संख्यातून आलेले माझे प्रेक्षक वर्ग ते त्याच्यासाठी या आपल्या शर्यत ग्रुप उसाटण्यासाठी आनंदित आनंदित आनंद होईल आणि त्यांना आनंद होईल असा तुम्ही करा आणि प्रत्येकाची प्रत्येकाने काळजी घ्या.
नक्कीच, धन्यवाद. लवकरच मैदानामध्ये भेट होईल आणि माझ्या चॅनल कडून शुभेच्छा असतील तुमच्या तिन्ही गुलालांसाठी.
Thank you.